नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा ॲग्रो सोल्युशनमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. राम राम पायगाव साहेब, राम राम. विक्रम पवार नमस्कार. अभिजित उगे नमस्कार. चंद्रकांत राम राम. राम राम. भोलेनाथ फार्म हाऊस कैलास वाघ नमस्कार. जय गजानन माऊली नमस्कार. पवार भाऊ. विजय गायकवाड नमस्कार. रेट काय आहे आजचे? 3300 ते 3500पर्यंत रेट आहे जुने आल्याचे आणि नवीन आल्याचे 10 ते 12 रुपयेपर्यंत खरेदी चालू आहे. खोडव्याचे रेट आहे फुलंब्री तालुक्यामधले. नमस्कार बाबासाहेब लांडे नमस्कार. सोमनाथ वाडेकर, आजचे भाव सांगा. राहुल काकरे दादा, निमेटोडसाठी आले काय द्यावे? निमॅटोड सर, निमॅटोडसाठी सांगा. अद्रकचे वरचे कोंब पिवळे पडत आहे, कारण काय असेल आणि काय सोडावे? बालाजी बनकर. सड लागू राहिली, उपाय सांगा सर. खोडवा अद्रक किती दिवस जमिनीमध्ये ठेवावे? आलेचा प्लॉट चांगला असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही. खराब जर व्हायला चालू झाले की एखाद्या वेळेस जुना जो माल आहे तो वजनाला कमी येतो आणि खराब होतो.
अद्रकीचे भाव वाढण्याचे चान्सेस आहे का? खोडव्याचे जे भाव आहे तर ते सध्या स्टेबलच राहतील, कारण की खोडवा आल्याचे जे बाजार आहे तर ते वाढणार नाही सध्या तरी जुन्या आल्याचे, कारण आता नवीन आले निघायला चालू झालेले आहे बऱ्याच ठिकाणी, तर त्यामुळे खोडव्याचे रेट वाढतील. म्हणून सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे खतामध्ये फ्युरी दिली, आता याच्यानंतर काय सोडावे, किती दिवसांनी सोडावे? अभिजित गुगे. सर्च मत करना प्लीज. तुम्ही सांगितल्याप्रमाणे कॉपर सल्फेटचे उत्कृष्ट रिझल्ट मिळाले. विजय गायकवाड. कुठल्या कंपनीचं घेतलं होतं कॉपर सल्फेट विजय गायकवाड, आणि किती प्रमाणात दिलं होतं? स्वाद ASMR बोलो. सडीवर अवलंबून असतं एकंदरीत ते. सड जर बॅक्टेरियल असली तर त्याचे रिझल्ट आपल्याला 100% मिळणार होते, आणि जर सड जर फंगल इन्फेक्शन असेल, फंगस लागलेले, तर त्यावेळेस नो और सबस्क्राईब करो खेरो. हिंदी बोलो. हिंदी बोलूंगा पर हमारे फार्मर को समझ नहीं आएगा, फिर वो नाराज हो जाएंगे. ये कैसा है अभी ऑडियंस जो है सारा सारा का सारा ऑडियंस अभी जो है हमारा महाराष्ट्र का है, तो महाराष्ट्र में मराठी ज़्यादा चलती है. ते बघा खालून मराठीमध्ये माहिती द्या सर. वो देखिए किसान कमेंट कर रहे कि मराठी में इंफॉर्मेशन दीजिए, तो आप यूट्यूब पर एक ऑप्शन होता है कि लैंग्वेज सेटिंग का, वो आप लैंग्वेज सेटिंग कर लीजिए, उससे आपको ये हो जाएगा, थोड़ा सा लैंग्वेज ये हो जाएगा, हिंदी में आएगा आपको सब. अद्रकवर पिवळे टिपके आहेत, कोणते औषध मारावे? शेतकरी मित्रांनो, आता 14 सप्टेंबर आपण मेन मुद्द्यावरती येऊ. सब्सक्राइब, ओके ठीक है, आपने सब्सक्राइब किया है, फिर भी ऑडियंस पूरा का पूरा मराठी है, तो इसके वजह से आपका जो भी इशू है वो आप कमेंट कीजिए. स्वाद इंडियन ASMR, आप आपका इशू कमेंट कीजिए, मैं आपका जो है तो गाइडेंस करूंगा, थोड़ा सा होगा तो मैं मेरे हिसाब से आपको बताऊंगा, कोई प्रॉब्लम नहीं. आप आपका इशू कमेंट कीजिए.
शेतकरी मित्रांनो, आजचा आपण 14 सप्टेंबर आहे आणि आता 14 सप्टेंबर नंतर आपल्याला आले पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कंदकूज, निमॅटोड, करपा आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचबरोबर सड हे चार मुद्दे आजचे आपल्या आलेचे मुख्य हे आहे. आणि आले पिकावरती ज्या सध्या आता आपल्याला या सप्टेंबर महिन्यामध्ये निमॅटोडचा प्रॉब्लेम जास्त वाढायला चालू झाला, करप्याचा प्रॉब्लेम वाढतोय, त्यानंतर आपला सडीचा प्रॉब्लेम वाढतोय. आणि शेतकरी मित्रांनो, आता यावरती आपण डिटेलमध्ये आजची चर्चा करू. शेतकरी मित्रांनो, आता ह्या सध्या 13, 11, 12, 13 तारखेला बऱ्याचपैकी आपल्याला वातावरणामध्ये धुई मिळाली, वातावरणामध्ये ओली धुई होती. त्या धुईमुळे थोडेसे जाळे पडले होते सकाळी सकाळी जर बघितलं आपण, त्या जाळ्यामुळे काय होतं, धुई पडली की तेव्हा आल्याच्या पिकावर करपा हा वाढत असतो, बॅक्टेरियल करपा. तर त्यासाठी आपल्याला बॅक्टेरियल करप्यासाठी आपल्याला फवारणी करणं फार गरजेचे असते. फवारणी आपण हलका हलकासुद्धा बुरशीनाशकाचा वापर जरी केला तर आपल्याला या धुईच्या वातावरणामुळे जे आलेला जो करपा असतो तर तो जागेवर कंट्रोल होतो, थांबतो आणि पुढं वाढत नाही. हा झाला आपण करप्याविषयी. करप्याला आता तुम्ही माणसांना धुके आल्याच्या नंतर कुठलं आता तुम्ही तुमच्याकडे कॅब्रोटॉप असू शकतं, ॲमिशोटॉप असू शकतं, नॅटिव्ह असू शकतो, ब्ल्यू कॉपर असू शकतो. यापैकी कुठल्याही एका फंगीसाईडचा आपल्याला वापर करायचा आहे. फंगीसाईडबरोबर आपण जर झालं सीवीड एक्स्ट्रॅक्ट एखादं PGR जर वापरलं, सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे कसं की सध्या वातावरण हे खूप दमट आहे, पाऊस पडतोय, त्यानंतर थोडासा थंडावा तयार होतोय. यामुळे काय होतं की पीक हे स्ट्रेसमध्ये येतं, तणाव हा पिकामध्ये येत असतो. तर ते तणाव घालवण्यासाठी आपल्याला जे आहे तर सीवीड एक्स्ट्रॅक्ट असलेलं कुठलंही आपल्याला टॉनिक वापरणं फार गरजेचं आहे. सर, हिंदी में बोलूँगा, पर आप क्या कीजिए, आप कमेंट कीजिए, आपका क्या इशू है आप कमेंट कीजिए, मैं आपको हिंदी में उसका आंसर दूंगा. आप भाऊ, बोरॉन काली सीएम सोडलंय, नंतर रेडीमिल गोल्ड बुरशीनाशक किती दिवसांनी द्यावे? लगेच देऊ शकतात, 1-2 दिवसांनी. वापसा कंडिशनमध्ये असेल तर रेडीमिल गोल्ड देऊ शकतात. आता सध्या कसं आहे, वरतून पाऊस जरा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे, तर पावसाच्या नियोजना पाऊस वरतून पावसाच्या याच्यावर तुम्ही नियोजन करा. सगळ्यात पहिले ज्या प्लॉटमध्ये 2-4 स्पॉट आहे ते स्पॉट कव्हर करा मल्चिंगच्या पन्नीच्या सहाय्याने. मी पूर्वीपासून आपल्याला सांगत आहे, कारण का सप्टेंबर महिन्यामध्ये परतीचा पाऊस जर पडला, पाऊस पडल्याच्या नंतर जर पाणी जर एकदम प्लॉटमधून जर वाहिलं तर त्यावेळेस मोठ्या प्रमाणात कण सड ही वाढते, पहिली गोष्ट. आणि त्याचबरोबर आपल्याला त्याला मल्चिंगने जर आपण त्याला कव्हर केलं तर त्या ठिकाणी आपली जी इफेक्टेड आहे तर ते आपला कणकुजीवरती आपला पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपल्या प्लॉटवरती कणकूज पांगत नाही. आता राहिला निमेटोडचा विषय. निमेटोडमध्ये काय झालं आहे की आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती निमेटोड दिसत आहे, बऱ्याच शेतकरी निमेटोडमुळे त्रस्त आहे. आता निमेटोडचे आपण बरेचसे आपण शेतकऱ्यांना पॅसिलोमायसिससुद्धा सोडायला सांगितलं होतं आणि शेतकऱ्यांना फ्युरीसुद्धा द्यायला लावली होती. ज्या पॅसिलोमायसिसचेही बऱ्यापैकी रिझल्ट आले, पण चांगले रिझल्ट हे फ्युरीचे आले. फ्युरीचे रिझल्ट असे आले की बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं, साहेब आम्ही फ्युरी टाकल्याच्या नंतर 3-4 दिवसानंतर लगेच आल्याची क्वालिटी बदलली. त्यानंतर आम्ही ह्युमिक ॲसिडचा वापर केला, मायक्रोरायझरचा वापर केला, नवीन रूट हे आमचे चांगले निघाले आणि त्याचबरोबर आपल्याला जे आहे तर आले हे अपटेक करायला चालू झालं, पिवळं पडलेलं आले हे हिरवं झालं आणि आल्याचे फुटवे हे बऱ्यापैकी चांगले स्ट्रेट निघाले. शेतकरी मित्रांनो, आता <clears throat> निमॅटोडसाठी जे मुख्य आहे तर निमॅटोडसाठी आपल्याला मार्केटमध्ये बरेच औषध आहे. आता आपल्याला जे आहे तर पॅसिलोमायसिसचा वापर केला तर पॅसिलोमायसिस जर चांगल्यापैकी रिझल्ट आला तर चांगली गोष्ट आहे. जर ताबडतोब रिझल्ट मिळत नसेल तर मग आपल्याला फ्युरीचा वापर करणं गरजेचं आहे. फ्युरी आपल्याला एकरी 5 किलो घेऊ शकतात, 6 किलो घेऊ शकतात, एकरी 8 किलोपर्यंत देखील आपण फ्युरीचा वापर करू शकतात निमॅटोडसाठी. आणि फ्युरी टाकत असताना आपल्याला काळजी अशी करायची, बरेच शेतकरी विचारतात की फ्युरी आम्ही पाणी करून सोडू. शेतकरी मित्रांनो, पाणी करून आपल्याला फ्युरी सोडायची नाही. आपल्याला जी फ्युरी द्यायची आहे तर ती आपल्याला ठिबक आपल्याला जी बेडवरती डायरेक्ट ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला डायरेक्टच आपल्याला बरेच शेतकरी म्हणतात की फुटव्यावरती पडल्याच्या नंतर काही फुटव्याला बाधा होते का? शेतकरी मित्रांनो, फुटव्यावरती पडली तरी फुटव्याला बाधा होत नाही. कारण काय आहे की बरेचसे आपण जे आहे तर आमच्या मराठवाड्या भागामध्ये मक्या पिकामध्ये लष्करी अळ्याचा प्रादुर्भाव झाला तर बरेच शेतकरी फ्युरीचा वापर करतात, डायरेक्ट पोंग्यामध्ये फ्युरी ॲप्लिकेशन करतात. तर मक्काला काही कुठला साईड इफेक्ट होत नाही, कुठला प्रॉब्लेम येत नाही. <clears throat> तर त्यामुळे आपण फ्युरीचा जे आहे तर वापर करू शकतात. एक मिनटं मी फॅन चालू करतो, गरमी. शेतकरी मित्रांनो, सध्या टेम्परेचर खूप झालेलं आहे, संध्याकाळच्या वेळेसही टेम्परेचर खूप झालेलं आहे, त्यामुळे थोडंसं गरमी ही सध्या वाढत आहे. खोडवा प्लॉट वाढतील का? खोडवा प्लॉटचे भाव जेमतेमच राहणार आहे. वावरात पाणी तुंबल्यामुळे अद्रकीला सड लागली आहे तर काय उपाय? आता रुद्रेश संतोष फरकाडे, आपल्याला बरेच वेळेस सांगितलं होतं मी की आपण जे आहेत तर मागचेही बऱ्यापैकी आपले व्हिडिओ आहे, आपले व्हिडिओ मी जे यूट्यूबला व्हिडिओ टाकत असतो नेहमी, तर येण्या अगोदरचे पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्ही सर्जरी केले जरी आपल्या चॅनलवरती जरी गेले तर पाणी तुंबल्यावरती काय होतं, त्यानंतर सड लागलेली आहे त्या ठिकाणून पाणी वाहिलं त्यानंतर काय होतं, हे सगळं बॅक्टेरियल करपा केव्हा येतो, निमॅटोड केव्हा येतो, त्यासाठी काय नियोजन करावे, सगळे व्हिडिओ आपल्या याच्यावरती. सडला कोणते सोडा पॉवरफुल, तर सगळे ॲडव्हान्समधले आपले व्हिडिओ आहे. आणि त्या हिशोबाने जर शेतकऱ्यांनी ट्रीटमेंट जर केली तर त्या शेतकऱ्याला जे आहे तर कमी पैशामध्ये चांगले रिझल्ट मिळतात, जास्त अवांतर खर्चही होत नाही आणि त्यानंतर रिझल्टही खूप चांगले मिळतात आणि उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. तुम्ही सांगितल्याप्रमाणे खतामध्ये फ्युरी दिली आहे, दिल्यानंतर ह्युमिक किती दिवसांनी सोडावे? फ्युरीचा आणि ह्युमिकचा काही संबंध नाही. ह्युमिक तुम्ही ताबडतोबही देऊ शकतात, 1-2 दिवसानंतर देऊ शकतात. पण ह्युमिक देत असताना आपल्याला एक काळजी अशी घ्यायची आहे की वरतून जर पाणी मोठ्या प्रमाणात जर पडलेलं असेल तर आपल्याला थोडंसं विहिरीचं पाणी द्यायला टाळावं, थोडंसं टाळावं. आणि जर वापसा कंडिशनमध्ये असेल तर आपण 100% त्याचं ॲप्लिकेशन देऊ शकतात. आपण आता एक करपा एक घेतलं, त्यानंतर निमॅटोड घेतलं, त्यानंतर सड. आता सडमध्ये बऱ्यापैकी बऱ्याच शेतकऱ्याला काय सांगितलं होतं, मागचे बरेचसे व्हिडिओ आहे तर त्यामध्ये आपण नेहमी सांगत असतो की बा सड लागली तर सडीचे दोन प्रकार सांगितले होते, एक बॅक्टेरियल आणि एक फंगल. आणि बॅक्टेरियल फंगलचं कसं राहतात, ह्या टायमिंगमध्ये जे आहे सप्टेंबर महिन्यामध्ये आपण आंतरमशागती करत असतो. आंतरमशागत केलेल्यामुळं काय होतं की बऱ्याच वेळेस ज्या ठिकाणी कंदकूज लागलेली आहे तर त्या ठिकाणी जी कंदसड असते तर ती जी आहे तर ती कंदकूज आपल्या अवजाराच्या माध्यमातून ती पूर्ण प्लॉटमध्ये पांगत असते. तर त्या हिशोबाने मी बऱ्याच शेतकऱ्याला सांगितलं होतं की बा आपल्याला जर तसं कडू आपल्याकडे कंडिशन असेल तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं, ज्या ठिकाणी कंदकूज लागलेले त्या ठिकाणी आपल्याला बैल अवजारं हे चालवायची नाही, जेणेकरून आपली सड ही पांगणार नाही. मुद्दा पाहिला. त्यानंतर बॅक्टेरियल आणि त्यानंतर स्पॉट. तर बॅक्टेरियलमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं कॉपर सल्फेट, त्यानंतर कॉपर ऑक्सिक्लोराईड, त्यानंतर स्ट्रेप्टोस्टायक्लिन यासारख्या फंगिसाईडचा वापर करायला सांगितला होता. ज्या ठिकाणी जर सड ही सातत्याने लागलेल्या ठिकाणचं जर पांगत असेल किंवा जास्त कव्हर होत असेल किंवा प्लॉट वाढत असेल तर त्यावेळेस ह्या बुरशीनाशकांचा वापर करायला मी सांगितलं होता. ज्या ज्या शेतकऱ्यांनी केला त्यांचे रिझल्ट हे चांगले आले. आणि ज्या ठिकाणी स्पॉट दिसत आहे तर कंदमाशीचा प्रादुर्भाव आपल्या बऱ्याच ठिकाणी प्लॉटवरती होतो. एक दोन शेतकऱ्यांनी मला आज व्हॉट्सअपला फोटो पाठवले ज्या ठिकाणी त्यांचे स्पॉट लागलेले, तर ते आता या मला व्हिडिओमध्ये एडिट करता येणार नाही, पण त्या ठिकाणी जर बघितलं त्या फुटव्याला मस्त बारीक बारीक सुईने पाडलेल्या ओलासारखे ओल होते, म्हणजे कंदमाशीने डंक मारलेला होता. तर कंदमाशीसाठी आपण सांगितलं होतं की क्विनॉलफॉस या जे आहे तर बुरशीनाश आपलं या कीटकनाशकाचा वापर करावा. त्यानंतर फ्युरीचा वापर जर केला तर काय होतं, बेडमध्ये आपण फ्युरीचं ॲप्लिकेशन जर केलं तर कंदमाशी त्यावेळेस त्याचं जे आहे तर नियंत्रण आपल्याला मिळतं. क्विनॉलफॉसमुळे आपल्याला 20 लिटर पाण्यात 40 ml पर्यंत क्विनॉलफॉस आपल्याला घ्यायचं सांगितलं. त्यानंतर डायमिथोएट आपल्याला जे आहे 30% मधलं तर तेही आपल्याला क्विनॉलफॉस किंवा डायमिथोएट 30% यापैकी दोन्हीपैकी कुठलाही आपण एक वापरू शकता. तर ती फळ आपलं कंदमाशी जे आहे तर त्याने बऱ्यापैकी कंट्रोल होते. शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं कंदमाशीचं नियोजन. फ्युरीने बॅक्टेरिया मारता का? फ्युरीने बॅक्टेरियाना काय एवढं प्रॉब्लेम येत नाही, फ्युरीवरच्या वर फ्युरीने थोडेफार होईल. पण मला एक सांगा, बॅक्टेरिया तुम्हाला जगवायचे आहे, जर निमॅटोड जर जात नसेल तर आपल्या बॅक्टेरिया जगून तरी काय फायदा? कारण की निमॅटोडमुळं उत्पादनामध्ये 50% घट येते. त्यानंतर तुमचा निमॅटोडमुळे करपा वाढतो, त्यानंतर तुमचा पिवळेपणा होतो, त्यानंतर फुटवा निघत नाही, त्यानंतर आले माल बनत नाही, निमॅटोडमुळे सडही बऱ्यापैकी पांगत चालते. तर ह्या ज्या गोष्टी आहेत शेतकरी मित्रांनो, या गोष्टीच्या प्रत्येकाने याची काळजी घ्यावी. आता झालं फंगल इन्फेक्शन. तर फंगल इन्फेक्शनबद्दल समजून घ्या. फंगल इन्फेक्शनमध्ये आपल्याला हलके बुरशीनाशक वापरायचे, कुठले की साप पावडर असेल, त्यानंतर आपलं ब्ल्यू कॉपर असेल, त्यानंतर आपलं M45 असेल, त्यानंतर आपलं मेटॅलिक जिला असेल, मॅट्रिक्स, यासारख्या कुठल्याही बुरशीनाशकाचा आपण वापर करू शकता जिथं आपल्याला फंगसचा प्रमाण जास्त वाढत असेल. तर ह्या जर वापर केला तर आपल्याला तेही ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये कणसडसाठी जे आहे तर कंट्रोल आपल्याला मिळतो. करपा फवारणी केली आहे सर ॲमिशोटॉप, पण रिझल्ट नाही. आता फवारणी करून किती दिवस झाले? वरचे पानं बघा, फुटव्याचे वरचे पानं चांगले क्लिअर निघालेले असतील. कार्गोसिल सोडलं सर चांगले आहे का? आता कार्गोसिलचा आपण वापर केलेला नाही बरं का, त्यामुळे आपण सांगू नाही शकत नाही. सर फ्युरी पाण्यातून सोडले तर चालते का? खत आत्ताच टाकलेले आहे त्यामुळे फ्युरी आत्ताच टाकता येणार नाही. नाही, पाणी करून जर सोडलं तर रिझल्ट मिळणार नाही बऱ्यापैकी. आपल्याला जर चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर त्याचे बेडवरती डायरेक्ट ॲप्लिकेशन का डायरेक्ट, असं नाही की खतातच काढून टाका, डायरेक्टही वरून टाकू शकता, तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेल. 6 दिवस ठीक आहे. परत एक बॅक टू बॅक एक फवारणी घ्या. फवारणी आता जर घेत असाल तर 100% आता जे स्ट्रेप्टोसायक्लिन मारा, जर भुरी जास्त असेल तर. आणि जर काय केरीचे शेत खाली होते, पुढील महिन्यात काय नियोजन करावे की हरभरा पेरून शेत नांगरून त्या पुढील अद्रक लावावे का? चालतं, हरभराचं बेवाळ जर असलं तर आलेसाठी चांगलं आहे, काही प्रॉब्लेम नाही. यंदा आले बाजार कसे राहतील? निमॅटोडसाठी नो नोट्स चालते का? No notes. यंदा आले बाजार भाव जेमतेम राहतील, कारण की यावर्षी काय झाले, मोठ्या प्रमाणामध्ये आलेचे लागवडही कमी आहे बऱ्यापैकी, त्यानंतर उत्पादनामध्येही घटील, कारण की यावर्षी जे आहे तर बरेचसे प्लॉट कंदकुदीचा प्रॉब्लेम आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तर वेळेवरच कळेल की एकदम उत्पादन कसं राहील. इको ग्रीनचे छान रिझल्ट कसे हे सर? शेतकरी मित्रांनो, आता जे प्रोडक्ट आपण वापरलेले आहे त्याबद्दल आपण सांगता येणार नाही, म्हणजे जे मी वापरलेले नाही, कारण कसं आता हा अनुभव कसा मिळतो की बाहेर एखाद्या शेतकऱ्याने वापरलेले आहे आणि त्याचा एक्सपिरियन्स जर चांगला असेल तरच आपण त्याचं रेफरन्स देत असतो, अदरवाईज शेतकऱ्यांचा खर्च वाढणार नाही यावरती आपण असं करत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जे एकंदरीत या सप्टेंबर महिन्यामध्ये हे आपल्याला बघायला मिळतं. त्याचनंतर आपल्याला वॉटर सोल्युबल ह्या महिन्यामध्ये देणं टाळणं आहे. वॉटर सोल्युबल जे असेल ज्याच्यामध्ये नायट्रोजनयुक्त वॉटर सोल्युबल. त्यानंतर आपल्याला ड्रिपनं जे PGR देत असतो आपण, जिब्रेलिक असेल किंवा इतर PGR असेल फुटवा वाढवायसाठी, तर तेही PGR देणं आपल्याला या सप्टेंबर महिन्यामध्ये देणं टाळणं आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे तर आल्याची इम्युनी पॉवर वाढ कशी वाढेल त्यासाठी आपल्याला काही टॉनिकचा वापर करणं फार गरजेचं आहे. सीवीड एक्स्ट्रॅक्ट टॉनिक असलेले टॉनिक आपल्याला आले पिकामध्ये वापरणं फार गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा आपल्याला जे आहे तर ह्या महिन्यामध्ये मातीची भर लावणंही फार महत्त्वाची आहे. सप्टेंबर या महिन्यामध्ये एक मोठी मातीची भर लावून घ्यावी, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये पुढील काळामध्ये उत्पादन वाढीसाठी फटका बसणार नाही. कारण की जसजसे हुरडे बोंड आले प्लॉटमध्ये दिसायला चालू होतील तसतसे आपल्याला मातीची भर लावणंही अशक्य होते. हुरडे बोंड दिसायला लागल्याच्या नंतर मग जर आपण मातीची भर लावायला चालू केली तर कंदकुजीचा प्रॉब्लेम हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. कारण की मॅच्युरिटी स्टेजमध्ये असतं आले त्यावेळेस कंदाची मॅच्युरिटी होत असते, त्यानंतर कंद हा फुगवत असतो, वाढत असतो. तर त्यामुळे जे आहे तर आताच आपल्याला मोठी भर देणं फार गरजेचे आहे. आठवड्यातून किती वेळा ड्रिपने ॲप्लिकेशन द्यावे? आता हा प्रश्न चांगला विचारला. आठवड्यातून म्हणजे आपल्याला काय द्यायचं आहे, आपण जे आहे तर ह्युमिक ॲसिड द्या ह्या महिन्यामध्ये. त्यानंतर आपण त्यासोबत सीविड एक्स्ट्रॅक्ट असलेले एखादं टॉनिक देऊ शकतात. जम्बो पोन ॲग्रो सोडलं चालते का? सध्या तरी देऊ नका, थंडी पडल्याशिवाय थोडी थांबा. सर माझ्या आल्यामध्ये सर दिसत नाही अजून तरी, त्यासाठी येऊ नाही म्हणून कोणते प्रभाव सोडू? भागवत पाटील, आपण याच्या आधी काय सोडलेलं आहे? पी आपलं जे आपण जैविक केलेलं आहे का केमिकल केलेलं आहे? जैविक करत असाल तर मग जैविकच चालू द्या. सम्राट प्लस महाराजा प्लस याचे रिझल्ट कसे आहे व ते सोडावे का? शेतकऱ्याला विचारून बघा ज्या शेतकऱ्यांनी सोडलेले, कारण की आपण मी वापरलेले नाही त्यामुळे मी सांगू शकत नाही, कारण की सध्या त्याची मार्केटमध्ये खूप मार्केटिंग चालू आहे. तर त्या हिशोबाने आपण बघा, एखादं वेळेस सोडून बघा, जर आपल्याला रिझल्ट जर चांगले जाणवले तर आम्हालाही सांगा, कारण की बरेच शेतकरी गेल्या वर्षी त्या सोडून शेतकऱ्यांना त्याचे रिझल्टही चांगले मिळाले नाही. सर आले प्लॉटला 135 दिवस झाले, कण फुगवणीसाठी काय वापरावे? अद्रक पिवळी पडली आहे, करपा आहे. सुरेश गडकरी, पिवळी जर पडली असेल, करपा असेल तर निमॅटोड 100% आहे. वनिवा चांगले आहे का सर निमॅटोडसाठी? IPLचे ट्रायकोडर्मा आणि सुडोनोमोस. मी रासायनिक खत दिलं आहे, भर दिली तर सड अजून वाढेल का? नाही वाढणार. भर दिली त्यानंतर तुम्ही रासायनिक खत टाकलं काय प्रॉब्लेम येणार नाही, सड वाढणार नाही. फुटवासाठी काय सोडावे सर? मधुकर गाडेकर, करप्यासाठी काय वापरू? 0-60-20 फुटव्यासाठी सोडू शकतात तुम्ही आता, कारण की आता काय प्रॉब्लेम येणार नाही. सड नसेल तर 0-60-20 फुटव्यासाठी सोडा. कण फुगवण्यासाठी सूरज पाटील 0-60-20 देऊ शकतात, त्यासोबत बोरॉन देऊ शकतात कण फुगवण्यासाठी. आणि ज्या शेतकऱ्यांना जर फुटवा आणखीन वाढवायचा असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी सांगतो की सीविड एक्स्ट्रॅक्ट असलेले टॉनिक फवारा किंवा 1 लिटर एकरी ड्रिंचिंग करा, 100% आपल्याला फुटव्यासाठी चांगला त्याचा परिणाम दिसून येईल. निमॅटोड कसा ओळखायचा? निमॅटोड आपण जेव्हा आल्या पिकाचा फुटवा एखादा उपटतो, ज्या ठिकाणी ज्या फुटव्याला जास्त प्रमाणामध्ये करपा आलेला आहे, पिवळं पडलेलं आहे, उपटल्याच्या नंतर आपण जे मुळं असतात त्या मुळामध्ये आपल्याला अशा बारीक बारीक गाठी दिसतात. शेवटच्या टोकाला जे असते मुळाच्या ते गाठी आपल्याला बघायला मिळतात. त्या गाठीमुळे समजून घ्यायचं की आपल्या आल्या पिकामध्ये निमॅटोडचा प्रॉब्लेम हा आलेला आहे. निमॅटोड आल्याच्या नंतर घाबरून जाऊ नका. निमॅटोड आल्याच्या नंतर कार्बोफ्युरॉनचा वापर करा, पॅसोलोमायसिसचा वापर करा. दोन्ही पॅकेज जे जैविक करत असेल त्यांनी पॅसिलोसचा वापर करा, आणि जे केमिकल करत असेल तर त्यांनी पॅसिलोसचा सेपरेट जर पॅसिलोमायसिस जर घेत असाल तर एकरी आपल्याला 2 लिटर घेणं फार गरजेचं आहे वन टाईममध्ये. आणि जर फ्युरीचा वापर करत असाल तर एकरी 5 ते 8 किलो आपल्याला ॲप्लिकेशन देणं फार गरजेचं आहे. दोन्ही पैकी कुठलाही याचा वापर करू शकतात. आणि त्यानंतर 1-2 दिवसांनी आपल्याला जे आहे तर ह्युमिक ॲसिडचा वापर करणं फार गरजेचं आहे. बस सोडलं तर सड वाढलं का भाऊ? बस सोडेल तर सड वाढेल का भाऊ? बोर्ड आले आहेत तरी आता कोणती खते दिले पाहिजेत? बोंड आले आहे, बोंड आले असेल तर आपल्याला जे आहे जगन्नाथ लगड बोंड, हुरडे बोंड जर दिसत असेल तर आपल्याला बेसोल डोसचा वापर करणं, म्हणजे बेसोल डोस म्हणताय की वॉटर सोल्युबल म्हणताय? वेदांत सावंत, बेसल डोस म्हणताय की वॉटर सोल्युबल? करप्यासाठी जे आता हे जे धुकं पडलं, या धुकं पडल्याच्या नंतर करप्यासाठी जी फवारणी घेत असाल त्याच्यामध्ये स्टेप्टोस्टायक्लिन हे घ्या, वापरा. स्टेप्टोस्टायक्लिन जे बॅक्टेरियल करपा आहे तर तो किती मोठा नियंत्रणात येईल. सर माझं हे पहिलंच वर्ष आहे अद्रक लागवड, तर मला एवढी माहिती नाही आहे. मी रासायनिक जैविक करत आहे दोन्हीही, पण जसं भेटेल तसं. ओके चालतं, काही प्रॉब्लेम नाही. विनोद सर माझं 2 एकर आले आहे, एक नंबर आहे, पण एका ठिकाणी स्पॉट लागला आहे, स्पॉट ड्रिंचिंग करत आहे पण तरीही फुटवा त्या ठिकाणी पिवळे पडत आहे. म्हणजे त्याच्या आजूबाजूला पडत आहे का की लांबत आहे तो? Water soluble 0-60-20 द्या, 0-60-20 द्या. बोरांचं ॲप्लिकेशन द्या. मॅग्नेशियम सल्फेट दिलेलं नसेल तर 5 किलो मॅग्नेशियम सल्फेट द्या. Vedant Sawant step by step द्या. पहिले 0-60-20 द्या, त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट द्या, त्यानंतर बोरांची एक आळवणी करा. बोरांसोबत म्हणजे एक मिक्स मायक्रोन्यूटन जरी दिलं तरी चालेल आणि सेपरेट बोरान जरी दिलं चालेल. बोरान असलेले मिक्स मायक्रोन्यूटन सुद्धा दिलं तरी चांगला आपल्याला रिझल्ट मिळेल. वाढत आहे, वाढत असेल तर मग त्याला आपल्याला जे आहे तर काय करा, कॉपर सल्फेटचा वापर करा. कॉपर सल्फेटमध्ये स्टेप्टोस्टायक्लिन घ्या. कॉपर सल्फेट घेत असाल तर आपल्याला तिथं बऱ्यापैकी म्हणजे त्याचा वापर करा कसा की 20 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 50 ते 100 ग्रॅम, 50 ग्रॅम घ्या किंवा 100 ग्रॅम घ्या डायरेक्ट, आणि त्यामध्ये 2 आपल्याला स्टेप्टोस्टायक्लिनच्या पुड्या घ्यायच्या, त्याच्यामध्ये म्हणजे 12 ग्रॅम, आणि दोन्हीचं कॉम्बिनेशन देऊन आणि एखादं कीटकनाशक घ्या, ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी डायरेक्ट स्पॉट अळवणी करा. 100% ते आपल्या जागेवरती कंट्रोल होऊन जाईल, लांबणार नाही. आणि शक्य होत असेल तर पूर्ण प्लॉटमध्ये कॉपर सल्फेट किंवा कॉपर सल्फेटची पूर्ण आळवणी करू शकता तुम्ही. कॉपर सल्फेटची जर पूर्ण आळवणी केली तर आपल्याला त्यावरती बऱ्यापैकी पूर्ण प्लॉटसाठी सेफ होऊन जाईल आपला, इतर ठिकाणी पण कूज वाढणार नाही. आणि जर ती लांबणारी जर थोडक्यात असेल 1-2 स्पॉट तर डायरेक्ट काय करा वेदांत सावंत, डायरेक्ट मल्चिंगने जरी कव्हर केलं स्पॉट ड्रिंचिंग करून पॉलिथिननी डायरेक्ट पूर्ण कव्हर करा. तेवढा भाग कव्हर जर केला तर 100% आपला पुढं फायदा होईल, त्याचा पुढं लांबणार नाही. बेड कडक पडले आहे जगन्नाथ लगड, बेड कडक पडले आहे तर मग त्यासाठी आपल्याला आता जे आहे तर कॅल्शियम नायट्रेटचा वापर करावा लागेल आपल्याला. कॅल्शियम नायट्रेट 3 ते 4 किलो एकरी पाण्यात आपल्याला ड्रिंचिंग करा. आमच्याकडे बरेच लोक बेसन पीठ आणि गूळ सोडत आहे, त्याचा काय फायदा होतो सर? बेसन पीठ आणि गुळणी बॅक्टेरिया मल्टिप्लाय होता. बॅक्टेरियासाठी ते अन्न राहतं, ते त्यानंतर त्याच्यावर खातात आणि त्याच्यावरती त्यांचं जे आहे तर मल्टिप्लिकेशन होतं आणि बॅक्टेरियाचा स्पोर काउंट हा वाढतो. GS ॲग्रोचं बॉस्टम सोडलं तर चालते का भाऊ? उत्तम सिंग राजपूत, सध्या तरी देऊ नका मला असं वाटतं. आता असल्या प्रकारचे PGR दिल्याने काय होतं माहिती आहे का, कंद हा नरम होतो. नरम झाल्याच्या नंतर ज्या बॅक्टेरियल बुरशा राहत्या, ज्या ज्या आहे फ्युजेरियम, पिथियम, रायझोक्टोनिया ह्या ज्या बुरशा असतात, तर जेव्हा आपण युरियासारखे खतं देतो, त्यानंतर PGR देतो, हे स्टंप बॉस झाले आणि त्यानंतर आपण नायट्रोजन देतो, तर यामुळं काय होतं, कंद हा एकदम कवळटीवर येतो, कंदाची वाढ होते आणि कंद हा नरम पडतो. कंद नरम पडल्याच्या नंतर